नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या ShareMarket मराठीच्या ॲपबाबत. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच जी पहिली पिन कमेंट आहे त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. सध्या काही काळासाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन बंद ठेवलेली आहेत आणि लवकरात लवकर ती आता सुरू होऊ शकतील. जेव्हा सुरू होणार असतील तेव्हा त्याची माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यानंतर आपण पुढे जाऊया. आपल्या सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल किंवा ह्या दोन कोर्सला एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स असेल किंवा नवीन लॉन्च झालेला आत्मा कोर्स असेल, ह्या सर्व पेड कोर्सेससाठी आता ॲडमिशन सुरू झालेली आहे. तुम्हाला जर ह्या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो 9405927989 ह्या नंबरवर पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये या कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. हे झालं काही महत्त्वाची माहितीविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि सोमवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय. तुम्ही इथे बघू शकता की मागच्या 9 दिवसांच्या कंटिन्युअस रेड कॅन्डल नंतर आता 2 Trading डेज सलग आपल्याला ग्रीन कॅन्डलमध्ये बघायला मिळालेले आहेत. आणि जे आपले आत्मा कोर्सचे सदस्य असतील त्यांच्या लक्षात आलं असेल की हे 2 ग्रीन कॅन्डल का बनल्या, कारण आपल्याला 1 तारीख आणि 3 तारीख ह्या ज्या 2 तारखा होत्या ह्या रिव्हर्सल डेट होत्या, ज्या दिवशी मार्केटमध्ये जो काही ट्रेंड असतो तो रिव्हर्स होण्याची दाट शक्यता असते आणि त्या पद्धतीनं त्यांच्या लक्षात आलं असेल की इथे रिव्हर्सल झालेलं आहे. मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की इथे काय होऊ शकतं, रिव्हर्सल होऊ शकतं आणि ह्या दोन तारखा महत्वाच्या आहेत. आता ह्या दोन तारखांबरोबर सोमवारची तारीख सुद्धा महत्वाची आहे. त्याची अनेक कारणं आहेत आणि ज्यामध्ये एक कारण असं आहे की पौर्णिमा आहे सोमवारी, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला कदाचित 6-7 तारखेला जी पौर्णिमा आहे त्याचा इफेक्ट सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये दिसू शकतो. तुम्हाला जर ह्या सर्व गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही किंवा तुम्ही आत्मा कोर्सचे सदस्य असाल तर अवश्य लक्षात ठेवा या 2-3 दिवशी काय होतंय आणि याचं नोंद करून तुमच्याकडे ठेवा. याचा फायदा तुम्हाला इथून पुढे Trading करत असताना नक्की होणार आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलं की 9 दिवसाचं जे आपल्याला कंटिन्युअस रेड कॅन्डल होत्या, सेलिंग होतं, ते निफ्टीमध्ये तात्पुरतं थांबलंय आणि मागचे 2 दिवस आपल्याला ग्रीन कॅन्डल आणि स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल बघायला मिळत आहेत, बरोबर. म्हणजे अशा प्रकारची ग्रीन कॅन्डल दिसत नाहीये किंवा अशा प्रकारची ग्रीन कॅन्डल आपल्याला दिसली नाहीये, स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल दिसत आहेत. तर त्यामुळे आपण काय होऊ शकतं ते आता येणाऱ्या काळाचं आपल्याला उद्यासाठीचं विश्लेषण आता आपण करूया. तर आपण इथे निफ्टीचा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचा चार्ट ओपन केलाय. मी तुम्हाला जेव्हा शुक्रवारसाठीचं विश्लेषण केलं होतं त्यामध्येच सांगितलेलं होतं, 3 लेवल दिल्या होत्या, तुम्हाला आठवत असेल नसेल तर व्हिडिओ मागे जाऊन तुम्ही चेक करू शकता, आपल्या चॅनलवर अजूनही तो व्हिडिओ तसाच आहे. 24,850, 24,900 आणि 24,950 ह्या 3 लेवल, हा जो सगळा एरिया आहे हा एरिया मी तुम्हाला सांगतानाच सांगितलं होतं की हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, बरोबर. तुम्ही बघू शकता संपूर्ण दिवसभर आपली ही जी लेवल होती, पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल गॅप डाऊन जरी ओपन झालं असलं, थोडं खाली गेलं तरी बाउन्स लगेच आला होता आणि पहिल्या 15 मिनिटाची लेवल सुद्धा 24,850 ला रेझिस्टन्स घेतलेली आपल्याला दिसतेय. त्यानंतर जर तुम्ही चेक केलं तर इथे सुद्धा 24,850 चा रेझिस्टन्स घेतला, इथेही थोडंसं खाली अलीकडेच 24,850 चा रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं. मार्केट क्लोज व्हायला 1 तास बाकी असताना अचानक एक बाउन्स आला आणि आपल्याला ही लेवल ब्रेक झाली 24,850 ची. पण तुम्ही इथे बघू शकता शेवटचा अर्धा तास 24,900 ह्या लेवलचा सुद्धा रेझिस्टन्स घेतला गेला. म्हणजे जवळजवळ मार्केट चालू झाल्यापासून ते शेवटचा 1 तास बाकी असेपर्यंत आपल्याला लक्षात येईल की अगदी 2:30 वाजेपर्यंत ही लेवल ब्रेक झाली नव्हती, उलट ह्या लेवलनं रेझिस्टन्स दाखवलेला होता. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, कदाचित ह्या ठिकाणीच तुम्हाला असा एम पॅटर्न दिसेल किंवा थोडासा वर जाऊन एम पॅटर्न दिसेल, किंवा तिसरा पर्याय होता की आणखीन वर जाऊन एम पॅटर्न दिसेल, चौथा पर्याय होता की ह्याच्या वर जाऊन एम पॅटर्न दिसेल, बरोबर. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी इथे कुठेतरी आता तुम्हाला एम पॅटर्न दिसू शकतो असं मी तुम्हाला सांगितलं होतं. झाला का हो एम पॅटर्न? आपण चेक करूया, बरोबर. इथे हाय बनला होता, इथपर्यंत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली यायला लागलं, पण एम पॅटर्न काही बनला नाही. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता, इथे वर गेलं होतं, इथपर्यंत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, हा पण काही एम पॅटर्न बनू शकला नाही. म्हणजे इथे एम पॅटर्न बनला नाही, इथे बनला नाही आणि आता तर वर गेलंय. म्हणजे आता काय होऊ शकतं, सोमवारी कदाचित ह्या ठिकाणी एम पॅटर्न बनू शकतो. आता आपल्याला एम पॅटर्न बनेपर्यंत थोडंसं सावध राहायला लागेल, बरोबर. कुठे बनेल सांगता येणार नाही, बरोबर. पण ह्या ठिकाणी कदाचित बनला असा बनू शकतो, किंवा वर जाऊन बनणार असेल तर ह्या ठिकाणी असा बनू शकतो, किंवा ह्याच्याही वर जाऊन असा बनू शकतो, बरोबर. तर इथे कुठेतरी एम पॅटर्न बनून जोपर्यंत तो बनत नाही तोपर्यंत आपल्याला मंदीचा विचार करायचा नाहीये, पण जेव्हा तो बनला त्यानंतर कदाचित मंदी होऊ शकते असा आपला आतापर्यंतचा अनुभव आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत. निफ्टीमध्ये 24,850, 24,900 आणि 24,950 या तीन लेवलच सोमवारसाठी सुद्धा अतिशय महत्वाच्या असणार आहेत. आपण बघूया काय होतंय आणि त्यानुसार मग पुढचं आपल्याला विश्लेषण करता येईल. तर हे झालं निफ्टी विषयी. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला एकच लेवल दिली होती आणि तुम्ही जर ते विश्लेषण बघितलं नसेल तर कृपया पुन्हा एकदा ते विश्लेषण बघा. अनेक जण काय करतात, दररोजचे व्हिडिओ असतात, कंटाळा करतात, बघत नाहीत. तर मी एकच लेवल दिलेली होती 24,600, सॉरी 55,625, 55,625 ची एकच लेवल दिली होती आणि मी सांगितलं होतं की बँक निफ्टी मला वर जाण्याची शक्यता का वाटतेय, याचं कारण असं आहे, निफ्टीमध्ये जरी पहिलं टार्गेट आलंय 24,850चं तरी सुद्धा निफ्टी वर जाण्याची का शक्यता वाटतेय, कारण बँक निफ्टीमध्ये अजून आपल्याला ते टार्गेट आलेलं नाहीये, तर त्यामुळे आपल्याला ती शक्यता वाटत होती. तुम्ही चेक करू शकता, गॅप डाऊन ओपन झालं, वर गेलं, थोडं खाली आलं, परत वर गेलं, पण स्टेप बाय स्टेप तुम्ही जर बघितलं तर आपल्याला काय लक्षात येईल, बरोबर 55,625च्या आसपास हाय बनवलाय. हाय कुठे बनवलाय इथे बघू शकता, इथे बनवलाय हाय 55,611च्या आसपास, इथे बनवलाय 55,616च्या आसपास. 55,625 ची लेवल दिलेली होती, बरोबर त्या लेवल पर्यंत पोहोचलंय. अजून तसं बघितलं तर टच नाही झालंय, पण ती लेवल आपल्याला आलेली दिसतेय. आता इथे सुद्धा काय झालं, जसं निफ्टीमध्ये पहिलं टार्गेट आलं होतं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा ऑलमोस्ट आपण पहिलं टार्गेट आलंय असं आता म्हणू शकतो. तो व्हिडिओ, ह्या पूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो अवश्य बघा, त्यामध्ये मी ही एकच लेवल का दिली होती. आता इथून वर जाताना आपल्याला काय आहे, इथून वर जाताना आपल्याला 55,900 ही लेवल फार महत्वाची असणार आहे. ती लेवल मी इथे काढलेली नाहीये, पण इथून जर समजा वर जात असेल तर 55,900 ते 56,000, 56,000ची लेवल काढत नाही कारण 55,900ची लेवलच फार महत्वाची आहे, तर तिथपर्यंत जाऊ शकतं. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत निफ्टीमध्ये मी सगळं डिटेल सांगितलंय, बँक निफ्टीमध्ये थोडंसं तुम्ही त्यानुसार निफ्टीनुसार बँक निफ्टी सुद्धा फॉलो करू शकता. माझ्या मते तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण दिलेल्या लेवल्स तंतोतंत आपल्याला पाळल्या गेलेल्या निदान शुक्रवारी तरी बघायला मिळाल्या. आपण आता पुढे जाऊया. सेन्सेक्ससाठी मी काय सांगितलं होतं, सेन्सेक्ससाठी मी तुम्हाला जसं निफ्टीमध्ये 3 लेवल दिल्या होत्या, सेन्सेक्समध्ये सुद्धा 3 लेवल दिल्या होत्या. पहिली लेवल होती 81,050, दुसरी लेवल होती 81,235 आणि तिसरी लेवल होती 81,375. गॅप डाऊन ओपन झालं, वर आलं, ह्या लेवलच्या थोडंसं खाली असतानाच रेझिस्टन्स मिळाला. पुढच्या वेळेला वर जाताना तुम्ही चेक करू शकता, बरोबर 81,050चा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं, बरोबर 81,050चा रेझिस्टन्स घेऊन थोडं खाली आलं, बरोबर इथे 81,050. म्हणजे आपण दिलेली जी लेवल होती ही गुरुवारी सुद्धा चालली, शुक्रवारी सुद्धा दिवसभर चालली, शेवटच्या तासामध्ये ब्रेकआउट आलं. ब्रेकआउट आल्यावर काय झालं, जसं निफ्टीमध्ये झालं, बरोबर 81,235 लाच रेझिस्टन्स घेतला. म्हणजे आपल्या लेवल या ज्या मी तुम्हाला ॲस्ट्रोनं काढून देतो त्या लेवल इथे काम करताना आत्ता तरी दिसत आहेत. ह्याचा अर्थ रोजच्या रोज काम करतील का, 100% गॅरंटी असते का, तर अशी 100% गॅरंटी नसते. पण आपल्याला अनुभव आहे की बाकी कुठल्याही अनालिसिसपेक्षा ॲस्ट्रोच्या लेवल बऱ्यापैकी चांगल्या आपल्याला काम करताना दिसून येतात. तर त्या पद्धतीने इथे झालंय. आता पुढे काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये जसं विश्लेषण केलं तेच विश्लेषण आपल्याला इथे सेन्सेक्समध्ये सुद्धा करावं लागेल. कदाचित काय होईल, आता इथून आपल्याला एम पॅटर्न बनेल, कदाचित काय होईल थोडंसं वर जाऊन इथून आपल्याला एम पॅटर्न बनेल, किंवा आणखीन थोडंसं वर जाऊन इथून एम पॅटर्न बनेल. तर अशा प्रकारे कुठेतरी इथे आपल्याला एम पॅटर्न जोपर्यंत तो बनत नाही, इथे बघा तुम्हाला लक्षात येईल कुठेही एम पॅटर्न बनला नाही, लो हायर लो बनत गेले, एम पॅटर्न बनण्याचा विषयच आला नाही. हायर लो जेव्हा बनत जातात एम पॅटर्न कसा बनणार, बरोबर. तर त्यामुळे तो विषय आला नाही आपल्याला, पण आता येऊ शकतो ह्या वरच्या एरियामध्ये, आणि तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मार्केट शॉर्ट टर्म मध्ये तेजीच्याच ट्रेंडमध्ये असणार हे लक्षात ठेवा. एम पॅटर्न बनल्यानंतर तो ट्रेंड बदलेल असं मला वाटतंय. तर हे झालं आपल्याला निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं उद्यासाठी केलेलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय, मात्र जाता जाता जर तुम्ही नवीन असाल ShareMarket Marathi या चॅनलवर तर तुमच्यासाठी काही महत्त्वाची माहिती मला सांगायची आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये ही माहिती आहे की आपल्या प्लॅटफॉर्म विषयी नक्की काय काय आहे. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर पद्धत एकदम सोपी आहे. तुम्हाला काय करावं लागेल, आपले जे ग्रुप आहेत ते जॉईन करावे लागतील. व्हॉट्सअपला, टेलिग्रामला आपले ग्रुप आहेत. याची लिंक कुठे मिळणार, याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. त्याचबरोबर आपलं ॲप सुद्धा जॉईन करू शकता, डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. ॲपची लिंक कुठे मिळणार, ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच दिलेली आहे. एकदा तुम्ही ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात. आता ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं हे आपण समजून घेऊया. आपण 3 लेवल केल्यात. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा 3 लेवल केलेले आहेत. आणि या पहिल्या लेवलमध्ये आपण आत्ता जो व्हिडिओ बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, हा फ्री कोर्सचा पहिला पार्ट आहे. दुसरा, सध्या आपण जरी बंद ठेवली असली तरी आठवड्यातनं 3 दिवस लाईव्ह सेशन्स असतात. लाईव्ह सेशनमध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं ते तिथे शिकवण्याचा प्रयत्न असतो. त्यानंतर हे झाल्या 2 गोष्टी. त्याबरोबर आपण ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे आपण इथे 3 फ्री कोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही अगदी नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं आहे तर आपला पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. अतिशय उत्तम कोर्स आहे, आपल्या ॲपमध्ये देखील उपलब्ध आहे. तुम्ही काय करू शकता, ॲप फ्री डाउनलोड करून त्यामध्ये हा कोर्स करू शकता. तुम्हाला बेसिक सर्व संकल्पना समजून येतील. एकदा त्या समजल्या की तुम्हाला असं इच्छा होणार की मला आता बेसिक तर कळतंय, आता मला विश्लेषण करायला शिकायचं आहे. मार्केटमध्ये विश्लेषण करण्याच्या 2 पद्धती असतात, फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिस सध्या सर्वात जास्त प्रमाणात वापरलं जातं, कारण ह्याच्यासाठी आपल्याला काही कॉमर्स बॅकग्राऊंड लागत नाही. तुम्हाला जर टेक्निकल अनालिसिस शिकायचं आहे तर आपला free course technical analysis course अतिशय उत्तम आहे. पेड कोर्समध्ये सुद्धा इतक्या डिटेलमध्ये सविस्तरपणे शिकवलं जात नाही तितक्या सविस्तरपणे आपण ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर हा कोर्स करू शकता, हा कोर्स सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर आपला तिसरा कोर्स आहे, म्हणजे एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, विश्लेषण यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते, कसं करायचं, सायकोलॉजी कशा पाहिजे, तुमचे जे कॉमन प्रश्न असतात तुमच्या डोक्यात उद्भवणारे त्या सर्व प्रश्नांची इथे उत्तरं दिलेली आहेत. आणि हा कोर्स सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने बनवलेला आहे, आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला ही झाली फ्री कोर्सेस विषयीची माहिती. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल ह्यापेक्षा जास्त तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर दुसरी लेवल आहे, एकदा तुम्हाला फ्री कोर्समधला सर्व कंटेंट आवडला, तुम्हाला वाटलं की शेअर मार्केट मराठीचं प्रीमियम ग्रुप जॉईन करावा, तर आपल्याला ती फॅसिलिटी सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आपल्या पेड कोर्स विषयी, या दोन्ही लेवल तुमच्या झाल्या आणि तुम्हाला असं वाटलं की पेड कोर्स जॉईन करावा, तर पेड कोर्सची <clears throat> अधिक माहिती घेण्यासाठी पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची डिटेल माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आपल्या ॲप विषयी, आपल्या ग्रुप्स विषयी, एकूणच ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी. तुम्ही नवीन असाल तर ह्या शेवटच्या माहितीमध्ये तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी अधिक माहिती नक्कीच लक्षात आली असेल. तर हे झालं या व्हिडिओ विषयी. आजचा व्हिडिओ आता आपण इथेच संपवत आलोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील मला, तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.